नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी आज आहे गुरुवार, गुरुवार म्हणजे स्वामींचा वार. आणि मंडळी आज आम्ही निघालो आहोत मठामध्ये जाण्यासाठी आणि विशाल ऑफिसमधून ऑलरेडी लेट आलेत, पण मी त्यांना सांगितलं नाही जाऊन पटकन दर्शन करून येऊ, कारण आता खूप दिवस झाले दर्शन नाही घेतलं स्वामींचं. त्यासाठी ना विशाल खूप म्हणजे टाईम होऊन गेला की मठात नाही गेलेलो. तर मग आज निघालोय मठात जाण्यासाठी आणि आरविशची मस्ती चालू आहे. आज मी वेअर केलेला आहे आणि तीच लिपस्टिक लावली जी काल मी खरेदी केली होती तीच लावलेली आहे. तर कसं वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा ना. आणि हो, आता आम्ही निघतो आहोत, एक पाच मिनिटात लगेच पोचून जाणार तिकडे. तर मग चला. आणि हो, गुरुचरित्र पारायण चालू आहेत स्वामी प्रकट दिनानिमित्त. जर ते आपल्याला भेटलं पाहिलं तर आपलं नशीबच समजूया आपण, का नाही विशाल? तर मग चला. हा मोठ्या साईजचा हार घेतलाय स्वामींच्या मूर्तीसाठी.
फुल एकच घ्यायचं गुलाबी लागत.
तर आता आम्ही त्या दर्शनाच्या रांग- रांगेमध्ये लागलो आहे. तुम्ही पाहू शकता, खूप दर्शनाला खूप गर्दी आहे.
गर्दी आहे आणि सप्ताह चालू आहे, त्यामुळे गर्दी थोडीशी. आपले तुम्ही इकडे बघू शकता, स्वामींना खूप छान सजवलेलं आहे, डेकोरेशन खूप सुंदर केलंय. दिवाळी पहाट कार्यक्रम अजून भरपूर. इकडे महाप्रसादासाठी बसलो आणि माझ्या सगळे मागे सगळे जेवणासाठी म्हणजे प्रसादासाठी बसलेले आहेत. आणि दर गुरुवारी इकडे महाप्रसाद असतो आणि आता तर सप्ताह चालू आहे, त्यामुळे मग कंपल्सरी आहे. जसं तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रसादाला लाईन आहे, तर प्रसादामध्ये इकडे आहे डाळ,
बघ, सगळ्यांनी जर पुण्य केलं ना, मध्ये मला वरती बोलेल, कारण मला वरती जायचं नाहीये, मला लग्न करायचं आहे अजून.
भाजी आणि इकडे आहे शिरा, लोणचं आणि
चला चला चला, स्वामी समर्थ. कोणतं चॅनल आहे आपलं?
Aarvish आणि Mumma.
हा, लास्ट टाइम पण लिंक मला ती पाठवलेली ना आरुषाने मम्मा.
मी सांगितलेले ग्रुपमध्ये.
हा, लास्ट टाइम आपण भेटलो पण माहिती का?
हा
भेटतो झालेली आपली, तुम्हाला बोलल्या त्याबद्दल.
घेतलाय मी तिकडचा. आणि इकडे सर्व जेवण बनवतायत, तुम्ही बघू शकता. हे सगळे जे तुम्हाला पाट दिसत आहेत ते पारायणाचे आहेत, त्याचे पाट आहेत हे सर्व. आणि इकडे सर्व गुरुचारित्राला बसतात. ऍक्च्युली टायमिंग असेल पण टायमिंग मला माहिती नाहीये.
तर मंडळी, आमचं दर्शन घेऊन झालंय, सोबत महाप्रसाद पण घेऊन झालाय. आणि हे दर गुरुवारी असतं इकडे. आणि आता सप्ताह चालू आहे, तर सप्ताह सात दिवस पूर्ण असंच, सात दिवस पूर्ण असंच असेल. आणि आता आम्ही घरी निघतो आहोत जाण्यासाठी. चला मंडळी, आम्ही घरी आलो आणि आले तर पाणी आलेलं होतं, मग पटकन पाणी भरलं. आणि आता का आरती मी म्हणाल का आरती, काल पण तू पाणी भरलं, काल मला पाणी नव्हतं भेटलं खरं तर जास्त, आज भेटलं पाणी, व्यवस्थित पाणी भरून झालंय. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, मी मार्केटनं म्हणजे मार्केटमधून येत होते तर येता येता ही कैरी घेऊन आले, कारण मला कैरी खूप जास्त आवडते त्यासाठी. तर मी आता ती कट करेल आणि खाईल, कारण माझं जेवण झालेलं आहे, तुम्ही पाहिलं मी तिथे प्रसाद खाऊन आली आहे, पण ती समोर आहे तर म्हणजे कसं आहे, कंट्रोल नाही होते की हा बाबा नंतर खाऊ असं म्हणून. तुम्हाला माहिती आहे कैरी असली तर <laughs> आपल्या लेडीज लोकांचा, म्हणजे काही लोकांचा सांगते, सगळ्यांचाच नसेल, पण माझा तरी जीव की प्राण आहे आंबट आंबट कैरी. तर मी आता खाणार आहे कट करून, तुम्हालाही दाखवते. चला, खोबरा कैरी आहे, या खोबरी कैरीला खोबरा कैरी असं म्हणतात. चला कट करून घेऊ. आणि कैरीचा सुगंध तेवढा छान येतो ना की मोह आवरत नाही कैरीचा. हे बघा छान निघाली मस्त. आपण आता छोटे छोटे आता कट करून घेऊ आपण. तर एवढी कैरी कट करून घेतली आहे आणि आता हिच्यावरती मस्त लाल तिखट मीठ टाकणार आहे आणि मी मस्त कैरी खाणार आहे. छान मस्त आपण मीठ टाकून घेतलंय, बघू शकतो. आणि ही आहे लाल तिखट.
बस. तर इकडे आहे मस्त अशी मीठ आणि मिरचीतली कैरी. आणि मला खरं खरं सांगा, कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. कारण कैरी म्हटलं तर मला माहिती आहे पटकन तोंडाला पाणी येतं. आपण कुठे रील्स बघितली, कुठे फोटो जरी बघितले तरी आपल्याला फील होतं ते लगेचच. तर माझ्या बाबतीतही तेच झालेलं आहे सध्या. आणि मी आता मनसोक्त कैरी खाते. आणि हो, एक नंबर. <laughs> तर बाबर काकी ज्या आहेत आपल्या, त्या कोकणामध्ये गेल्या होत्या सावंतवाडीला. तर त्यांनी तिकडनं हा कोकम आणला माझ्यासाठी. आणि मी म्हणजे जास्त प्रमाणात कोकम का वापरत नाही, मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की मी कोकम हा जास्त वापरत नाही. म्हणजे असं नॉनव्हेजमध्ये वगैरे पण लिंबू वापरते मी आणि कोकमचा जास्त वापर नाही आहे. तरी पण आता मी घेऊन आले तेवढं प्रेमाने आमच्यासाठी. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल, आपण याला व्यवस्थित ठेवून देऊ आणि बघू आपण यूज करू शकतो. वगैरे बनवायला पण याचा यूज होऊ शकतो मला. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे तर तर मी हा एका डब्यामध्ये असा भरून ठेवते. आणि खूप फ्रेश आहे, आंबट. तर हा कोकम आता भरून ठेवून देते फ्रीजमध्ये. तर मंडळी माझं कैरी खाऊन झालेलं आहे, ह्या दोन राहिल्यात. तर या पण मी आता संपवून टाकेल. <laughs> थोडं थांबून थांबून खाते. आणि खरंच खूप छान लागला मला, मज्जा आली एकदमच कैरी खायला. तुम्ही पण घरी कैरी खा नक्की, छान लागेल. तर मंडळी आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय. तर बाय.